Snow Music Studio.
नमस्कार, मी प्रमोद गजबे. मित्रांनो, आपण आता तारापूर औद्योगिक क्षेत्रातील U K आरामेटिक K six या कारखान्याजवळ आले आहोत. मित्रांनो, गेल्या सहा महिन्यापूर्वी डिसेंबर महिन्यामध्ये या कारखान्याला आग लागली होती आणि ही कारखाने पूर्णपणे त्या आगीमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. तुम्ही पाहू शकता ही कारखाने कशा प्रकारे जळलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात याचं नुकसान झालेलं आहे. आज दिनांक पंधरा आज दिनांक पंधरा जून रोजी सकाळी गॅस कटिंगचं काम करत असताना या कारखान्याला परत एकदा आग लागली आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशमक दल येऊन यांनी आटोक्याचे प्रयत्न करून ही आग विझवण्यात आली. तुम्ही पाहू शकता, हे बघा आपल्यासमोर हे सर्व पस ढिगारा इथे दिसत आहे. कशा प्रकारे आग लागली, कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. या कारखान्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तारापूर एम I D सीमध्ये आगीचे प्रमाण आग लागण्याचे प्रमाण वाढलेले आहे. कुठेतरी फॅक्टरी इन्स्पेक्टर कुठेतरी कमी कमी पडत आहे, कारण फॅक्टरी इन्स्पेक्टर इथून चौदा किलोमीटर लांब कलेक्टर ऑफिसला बसतात, त्यामुळे ते इथे काही व्हिजिट करत नाही आणि योग्य व्हिजिट न झाल्यामुळे कारखान्याचे अपघात वाढत आहेत. आज बहुसंख्य कंपनी तारापूरमध्ये तुम्ही पाहू शकता अनधिकृत बांधकाम केलेले आहेत, कच्चे पक्के बांधकाम करून त्यांनी पूर्ण कंपनी बंद केलेली आहे आणि या कंपनीमध्ये जर आग लागली तर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. तारा तारापूरचे विभागीय सर्वेअर त्रिमुखे हे आठवड्यातून एकदा येतात, बुधवारच्या दिवशी येतात आणि कारखान्यामध्ये व्हिजिट करतात आणि ते काय तोडपाणी करून निघून जातात आणि अहवाल चुकीचा अहवाल म्हणून वरिष्ठांकडे पाठवतात. या तारापूरमधील सर्वेअर श्री विठ्ठल त्रिमुखे याची अजून काही बदली झालेली नाही आहे आणि आपण तारापूर याची बदली झालेली नाही आहे. आम्ही आमच्या पोलीस नागरिक पत्राद्वारे याची व्हिडिओ बनवली होती मागच्या वेळीस आणि आम्ही तसंच म मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे याची तक्रारही केलेली आहे सदर सर्वे त्रिमुखे यांची, कारण गेल्या आठ वर नऊ वर्षापासून याची बदली काही झाली नाही आहे. त्यामुळे आम्ही त्याची तक्रार दिली. आता बघू आपण की मुख्यमंत्री याच्यावर काय कारवाई करते.
तुम्ही देखने आ गए.